नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्यासोबत सध्या सातारा जिल्हाध्यक्ष, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय भोसले आहेत. 2-3 दिवसापूर्वी एक त्यांनी त्यांच्या अकाउंटवरून एक पोस्ट केली होती की माण तालुक्यातील पोलीस अधिकारी हे खोट्या प्रसिद्ध कर्तव्यापासून कोसो दूर. तर या मागचं नेमकं त्यांचं पोस्ट करण्याचं कारण काय, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल सर, तुम्ही पोस्ट केले की माण तालुक्यातील पोलीस अधिकारी हे खोट्या प्रसिद्धी कर्तव्यापासून कोसो दूर गेलेत, म्हणजे काय नेमकं?
खरं पाहायला गेलं तर तुम्हीही या माण तालुक्याचे सुपुत्र आहात. मी गेली 30 वर्ष या सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये स्वतःला झोकून दिलेला आहे. माझी पार्श्वभूमी संबंध तालुक्यातील जनतेला माहीत आहे. वास्तविकता पाहायला गेलं तर माझी पोस्ट करण्याचं कारण असं आहे की गेली कित्येक दिवस या ठिकाणचे जे एपी आहेत त्या एपीआयनी सातारा जिल्ह्याच्या एसपींनी दिलेले अवॉर्ड्स आणि त्या पारितोषिकांच्या बाबत जे काही प्रसिद्धी माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया असू द्या, तुमचा प्रिंट मीडिया असू द्या, यामध्ये त्यांनी केलेल्या कामाचं जे कौतुक केलं गेलेलं आहे. वास्तविक कुणाला जर पारितोषिक मिळालं तर आपल्याला वाईट वाटण्याची काही गरज नाही, आमच्याही त्यांना सदिच्छा आहे त्या. परंतु आम्ही गेली 30 वर्ष काम करत असताना, सामाजिक कार्य करत असताना या तालुक्यातील पिछाडलेली, अतिशय अडचणीत असलेली जनता आणि ज्या गोष्टीमुळं अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त होतात ते दारूचे गुत्ते, त्या मटक्यांचे अड्डे आणि त्या मटक्यांचे अड्डे असणारे दारूच्या गुत्त्यांचे जे पांढरपेशी राजकीय नेते जे मूळ मालक आहेत यांच्यावर कोणती कारवाई या पारितोषिक मिळालेल्या अधिकाऱ्यांनी केली याचं खऱ्या अर्थानं विश्लेषण व्हायला हवंय, याचा भिंग फुटला पाहिजे आहे आणि खरोखरचे अधिकारी तळागाळात जाऊन खरं कार्य करतात का याची शहानिशा व्हावी म्हणून ही माझी पोस्ट होती. मला वास्तविकता हे लोकांच्या पुढे मांडायला खेद वाटतो की 2017 साली मी ज्यावेळी अवैध मटक्यांच्या, दारूच्या कुत्त्यांच्या आणि क्लबच्या अनुषंगानं याच पोलीस डिपार्टमेंटला गेली कित्येक वर्ष दर येणाऱ्या अधिकाऱ्याला जागृत करण्यासाठी बोलत असतो. माझ्यावर त्यावेळच्या अधिकाऱ्यांनी देखील खोट्या सावकारकीचा गुन्हा दाखल केला. हे अख्ख्या तालुक्यानं जिल्ह्यानं पाहिलेलं आहे. त्यात नंतर काय झालं, कोण काय करत होतं हे सगळं उघड झालं. परंतु आज मितीला देखील जर का अशा गोष्टीवर बोलायला गेलं तर हे दारूचे गुत्तेवाले, मटकेवाले, त्याचबरोबर त्यांना सांभाळणारे ही जी मंडळी आज तालुक्याच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या, प्रशासनाच्या, तहसीलदारांच्या, बीडीओंच्या यांच्या केबिनला जे बसून असतात, मग याच्यावर कोण बोलणार आहे का नाही? हे सत्य कोण उघड करणार आहे का नाही? आणि मग कोणी करणार नसेल तर ती माझी जबाबदारी, एक भारतीय नागरिक, सुज्ञ भारतीय नागरिक, कायद्यानं वागणारा माणूस म्हणून ते प्रसिद्ध करत असताना आजही आमच्यावर विनाकारण ॲलिगेशन्स होत असतात, खोटे आरोप केले जात असतात. मी अशा गोष्टींना थारा देत नाही. माझ्या जीवनामध्ये मी कशालाही कधी घाबरणार नाही, कारण मी शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता आहे. मी 30 वर्ष एकाच पक्षामध्ये, मला कळतंय असं, मला मताचा अधिकार येण्याच्या अगोदर मी शाखा प्रमुख झालो होतो, आज मी जिल्हा प्रमुख आहे, सर्व पदावरती काम केलेलं आहे. मला संघर्ष कसा करावा, जनतेचे प्रश्न प्रशासनाच्या दरबारात कसे मांडावेत आणि जनतेला न्याय मिळावा म्हणून आपण कोणत्या थरापर्यंत जाऊ शकतो. वेळप्रसंगी आपल्याला अटक झाली तरी चालेल, आपल्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, आपली बदनामी झाली तरी चालेल, परंतु सामान्य जनतेचे प्रश्न खरोखरच आजच्या मितीला कोणत्याही पोलीस स्टेशनला जावा, दहिवडी असू द्या, म्हसवड असू द्या, सातारा जिल्ह्यात कुठल्याही पोलीस स्टेशनला जावा, एक सामान्य तक्रारदार फिर्यादी जर का त्यांचा प्रश्न घेऊन गेला तर त्यांना कुणीही विचारात घेत नाही, त्यांचा कागदही साधा घेण्याचा प्रयत्न करत नाहीत, तस्ती घेत नाहीत आणि त्यांना दमदाटी करून माघारी पाठवलं जातं. परंतु गुत्तेवाले, मटकेवाले, त्यांचे क्लबवाले हे दररोज साहेबांच्या आजूबाजूला मिरवत असतात. मग अशावरती कोण बोलणार नसेल, अशांच्यावरती कारवाई होणार नसतील. हे अनेक कुटुंबांना उद्ध्वस्त करणारे धंदे आहेत. आज बिजवडीपासून पहा ते म्हसवडच्या त्या टोकापर्यंत पहा, किती ढाबे आहेत, त्या किती ढाब्यावरती दारू विकली जाते हे सामान्य माणसाला एखादा सामान्य माणूस सुद्धा सांगू शकतो. परंतु पोलीस प्रशासनाला माहित नाही का हे ढाबे कोणाचे आहेत, हे गुत्ते कोणाचे आहेत, हे मटके कोणाचे आहेत? मग त्यांच्यावर एक जरी कारवाई, मुख्य मालकावर एक जरी कारवाई झालेली जर या अधिकाऱ्यांनी दाखवली. हे पहा, मी जिल्हा पोलीस प्रमुख, महाराष्ट्राच्या DG Rashmi Shukla, आपल्या विभागाचे IG साहेब यांच्याकडं अनेक प्रकरणासंदर्भात वेळोवेळी मी प्रत्यक्ष तर अर्ज पाठवतच असतो, परंतु मेलद्वारे माझ्या शेकडो तक्रारी या अधिकाऱ्यांच्या बाबतीत आहेत, ज्यांच्याबद्दल ज्यांनी काम नाही केलेलं आहे, ज्या लोकांना न्याय देत नाहीत, तक्रारीची दखल घेत नाहीत, याचे शेकडो मेल जर अधिकाऱ्यांच्याकडे पोहोचले असतील, जनतेचं यात कुठंच हित होत नाही. सामान्य कुटुंब या गोष्टींच्यामुळं जे अवैध बेकायदेशीर धंदे आहेत यांच्यामुळं पूर्ण पिछडलेले आहेत, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत आणि उलट पक्षी यांचे हितचिंतक, यांच्या बाजूला, अधिकाऱ्यांच्या बाजूला बसणारे, दररोज यांच्या बाजूला आवरणारे, फिरणारे, मिरवणारी लोक आम्हाला मटक्याची दूषणं देत, आम्हाला दारूची दूषणं देत, आमच्यावर बेकायदेशीरपणे चुकीच्या पद्धतीने ॲलिगेशन करतात आणि आम्ही कसं बदनाम होऊ आणि थांबू ह्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु आम्ही कोणाच्या असल्या नाटकांना थेरांना थांबणारी माणसं नाहोत, आम्ही कायम जनतेसाठी लढणारी माणसं आहोत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.